मूर्ती सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांग सुंदर सिंदराची, कंठे गळके माळ मुक्ता फळाची. दे देव दे देव दे मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दे देव दे देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडमिळ मुकुट शोभोत बोरा, झुमझुमते पोरी चरणीच्या घडिया. दे देव दे देव दे मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दे देव दे देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड ते नयना, दास माझा वाटवावे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. दे देव दे देव दे मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दे देव दे देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, वैसे गंडे काळा त्रिनक्ती ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून निर्मळ वाहे तुळजुळा. दे देव दे देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ बरोबर गौरा. दे देव दे देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, वितेचे उद्खंड सिद्धखंड नीळा, ऐसा शंकर शोभे कुंभा बल्लाळा. दे देव दे देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. दे देव दे देव दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामागे अवचित हळहळ उठले, तेथो असुर पाषाण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. दे देव दे देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. दे देव दे देव व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन सुखकर्ताची, शतकोटीचे वेदवाचे उच्चारी, प्रफुल्ल टिळक राम दासा अंतरी. दे देव दे देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. दे देव दे देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरण ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय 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 महिषासुरवरी, सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी. जय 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 त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमण तुझ बोलावे काही, साही विवाद पडला पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावस चौदाई. जय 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 महिषासुरवरी, सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी जय देव जय जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निंदाशा, केशापासून जोडी तोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून पुरवले आशा, नरहरी नरलिंगाला तुझलंकरेशा. जय देव जय देव जय महिषासुरवरी सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी जय देव जय जय. काळी लोढांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन नंद पूजन बाय वाळीन म्हणे नरा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. पुढे द्या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम राजाधिराजा कुबेराजा वैराज्यम शिस्ती परमार्थमो विज्ञ देवायन वासुदेव हरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4. ज्यांनी प्रसाद आणलाय त्यांनी पाणी लावून प्रसाद वाटा. चला ठेवा पाणी खाली, खाली ठेवायचं गणपती त्यांना खाली ठेवायचा प्रसाद. हा हा खाली खाली एक ठेवला की झाला ती.
असा गणपती जवळ मी उभा राहिलो, गणपती मला आशीर्वाद देतो असा.
आशीर्वाद दिला तुला, पुढल्या वर्षी तुझं लगीन आहे,
हा.
जोडीने येणार तू न सांगता येतं देवाला पाया पडाय.
अहो मोर आणि दोन नंबर आहेत आमच्या.
अरे तरी होणार तू, बघ तू 2 नंबर असतो काय, इथं 5व्या नंबरचं लग्न झालं आणि 4 राहिले ते अजून. घ्या चला, अध्यक्ष सत्कार करून घ्या. चला त्या जोडींचा, जेवढ्या जोड्या आल्या त्यांचा
लगेच
या पट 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 चला.
आलोच.
जयवंतनगर, या जयवंतनगरचे कोण प्रतिनिधी आहेत त्यांनी सत्कार घ्या.
काका ते खाली ठेव, काका ते ठेवू ना.
हे तिथं नगर ठेवून मुंगायला लागते देवाला, खाली ठेवा. हा घ्या ते वाटा घ्या, हा घ्या खाली ठेवा. दत्ता तुमच्या मंडळाचं कोण आहे प्रतिनिधित्व? हा या चला. हा काय काय?